श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे शिवेंद्रराजे भोसले यांनी रोहन राजेशिर्के दादासाहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते रोहन राजेशिर्के यांचा वाढदिवस सातारा येथील तमाम पत्रकार आणि अनेक सामाजिक संघटना अत्यंत उत्साहाने साजरा करीत आहेत. आज श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे शिवेंद्रराजे भोसले यांनी सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते श्री रोहन राजेशिर्के दादासाहेब यांना वाढदिवसानिमित्त विशेष शुभेच्छा दिल्या. समाजातील विविध प्रश्नांवर लढा देणारे व जनहिताच्या कार्यात सदैव तत्पर असलेले रोहन राजेशिर्के यांना वेदांतिका राजे भोसले यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा मिळाल्याने राजेशिर्के यांना पुढील सामाजिक कार्यासाठी प्रेरणा मिळाली असून त्यांनी या शुभेच्छांसाठी मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली आहे.
हॅलो.
नमस्कार वहिनी साहेब.
हा रोहन, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. आपला फोन आला, आनंद झाला.
ओके.
शुभेच्छासाठी मनपूर्वक धन्यवाद. तसेच आपल्या शुभेच्छा मला माझ्या सामाजिक कार्यासाठी आणखीन प्रेरणा देतील.
Thank you.
आपल्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने पुढे चांगलं काम करण्याचा माझा प्रयत्न राहील.
Thank you, thank you.
भविष्यात आपल्या मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर जरूर सहकार्य करा.
येस, नक्की.
आणि पुन्हा एकदा धन्यवाद, आपण वेळात वेळ दिलात याबद्दल मी मनपूर्वक आभार.
Thank you, thank you.
तसेच आपणास संपूर्ण परिवारास माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
Okay.
Okay.